नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता तुम्हाला इथं भरपूर मेंढ्या आणि शेळ्या दिसत असतील तुम्हाला. हे बघा, हे आहे खऱ्या अर्थानं फिरस्ती शेळीपालन, फिरस्ती मेंढीपालन, जे की पारंपरिक पद्धतीनं चालत आलेलं आहे पिढ्यानपिढ्या. पण आता कुठेतरी या दहा वीस वर्षाच्या प- वर्षापासून आपण अ, फिरस्ती शेळी वगैरे मेंढी वगैरे बंदिस्त करतोय. बघा तुम्हाला सांगतो, बरेच जण म्हणतात की बाबा अ, खुराक द्यायला एवढ्या जनावराला पुरत नाही. हे बघा, द्यायची पण गरज नाही. जर एवढे जनावर जर तुम्हाला बंदिस्तमध्ये असले तर द्यावं लागते, फिरस्तीमध्ये जर असले तर द्यायची गरजच नाही. कारण कसं आहे, निसर्गरम्य वातावरणामध्ये या शेळ्या वगैरे मेंढ्या फिरत असतात. आता बघा, हार्वेस्टरनं इथं व्यवस्थित तुरीची रास वगैरे केलेली आहे. मस्तपैकी मेंढ मेंढपाळ दिवसभर फिरत असतात त्या मेंढराच्या मागं, ऑटोमॅटिक पोट भरत असते. दिवसभर जर समजा त्या शेळीचं तोंड, त्या मेंढीचं तोंड जर चालू राहिलं तर काय गरज आहे का तिला खुराकाची, मिनरल मिक्सचरची, कॅल्शियम आणि मल्टीव्हिटॅमिन ह्या गोष्टींची? अजिबात नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, कुठे गेला ती बोकड? गेल्या वेळेस मी आणलेला बोकड बघा, पहिले ज्यावेळेस शेळीपालनाची सुरुवात केलेली होती, कसं आहे हे मित्रच आहेत आपले, आणि ज्यावेळेस शेळीपालनाची सुरुवात केलेली होती, हा बघा होंडा बोकड, तिची रास बघा, कांती बघा त्या बोकडाची, किती जबरदस्त बोकड आहे. हाच बोकड आणलेला होता आपण लागवडीसाठी, हा होंडा बोकड. कारण कसं आता आमच्या इकडल्या भागामध्ये होंडा शेळ्याला जास्त मार्केट आहे. आणि कसं आहे दुसरी गोष्ट म्हणजे आता इथे इथे मेंढ्या, आणि मेंढ्या असल्यामुळे त्यांना होंडा बोकड ठेवणं म्हणजे चांगलं आहे. कारण कसं आहे, मेंढ्याला वगैरे मारले केलं गाबडले वगैरे त्यांचं अडचणी होऊन निर्माण होत असतात. आणि खरंच का कारण आहे की बाबा तुम्हाला होंडा बोकड ठेवण्याच्या मागे थोडं सांगा बरं.
मेंढराला मारतय, हे करतय, शिंगाळा बोकड म्हणून वंडा बोकड ठेवण्याची गरज आहे.
आणि अं, बंदिस्त शेळीपालन तुम्हाला सोपं वाटतंय का फिरस्ती?
नाही नाही, बंदिस्त चांगलं. स- ही फिरायचं म्हणजे लई त्रास आहे, सारखं कुठं चारा नाही काय नाही, जनावराला इकडून तिकडं भटकावं लागतं, जास्ती भटकंती जास्त होते याच्यात.
म्हणजे पहिल्यासारखं खायला शिवार वगैरे काय राहिलं नाही, झाडं.
नाही, हा शिवार नाही, औषधं बिवषधं मारून सगळं चकाचक राहते.
हा नाही बरोबर, राऊंडअप वगैरे आता एकही शेतकरी असा नाही की त्यांना राऊंडअप टू फोर डी अशी औषधं वगैरे वापरत नाही.
हा हा, त्याच्यामुळं भरपूर फिरावं लागतं इथून तिथं पाण्यासाठी बी.
त्याच्यामुळं.
आणि बंदिस्त शेळी पालनात पाण्याचं चाऱ्याचं सगळं नियोजन व्यवस्थितबद्ध होतंय.
बरोबर. हा तेवढा आहे. कारण आता फिरस्तीमध्ये बघायला गेलं तर जिकडं पाणी आहे, खायला असो नसो, जिकडं पाणी आहे तिकडं फिरवायला घेऊन जावं जावं लागत असते. उन्हाळ्यामध्ये तर भरपूर अडचणी होत असतात बरं का बन फिरस्ती शेळी पालनामध्ये.
ते तर आहे ना.
बघू शकता मेंढरं वगैरे आता किती बारीक मोठे सगळे मिळून बरं बक्कळ दिसत नाही, तीस पस्तीस म्हणजे लहान मोठे पिले विले धरून शंभरच्या जवळपास आहेत मित्रांनो इथं बघू शकताय.
आहे तीस आहे.
आणि यांचं तुझं नाव सांगा बरं पूर्ण व्यवस्थित नाव सांगा.
हा, बिरबल दूध भाते.
बिरबल दुधवा त्यांचं नाव आहे आणि उमरगाच तालुका आहे आणि मी ज्या गावात राहतो त्याच गावात हे पण राहतात मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. आणि आतापर्यंत जो मागचा जो बोकड जो आपण आता सध्या ज्या आपल्या तीन तीन साडेतीन महिन्याच्या शेळ्या शेळ्या जे गाभण आहेत ना, यांच्यापासून कडूनच बोकड आणलेला होता. आता त्यांनी मित्राला वगैरे दिलेला आहे, मित्राला वगैरे दिलेला ना ते बोकड, मित्राला दिलेला आहे तो बोकड.
हा.
दोन बोकड होते, एक मोठा एक बोकड आहे सध्याचा आणि तो एक आपण आणलेला. म्हणून कसं आहे स जास्तीत जास्त आपला सुद्धा कल आहे की होंडा शेळ्या जास्त आपल्या फार्ममध्ये तयार व्हा मित्रांनो. कारण होंडा होंडा शेळ्याला एवढं जबरदस्त मार्केट आहे की एकदम जबरदस्त दिसायला पण एकदम जबरदस्त आणि शेळ्या गाबडणं वगैरे थोडंसं शेळी गाबडण्याचं एखादं कारण कमी होत असते शेळी म्हणजे होंडी असली तर.
बघू शकता एकदम जबरदस्त नियोजन चालू आहे. आणि खुराक वगैरे देता का काय ह्यांना?
हम्म खुराक पिराक द्यावं लागतंय, खुराक का पेंड वगैरे काय.
काय देता खुराक बरं? बरं, आणि एवढ्या जनावराला?
मका मका एवढ्या जनावराला कुठलं बेण्याच्या बोकडाला हिंद द्यावं लागतं ना.
हां हां, म्हणजे लागवडीच्या बोकडाला वगैरे पिल्लावाला वगैरे खुराक.
हा, लागवडीच्या बोकडाला देतं आपण.
हां, म्हणजे एवढ्या जास्त जनावराला म्हणलं तर थोडंसं अडचण होत असते खुराकाला. आणि तसं जर विचार जर करायला गेलं तर आता फिरस्तीमध्ये आहे एक जबरदस्त. आणि कसं आहे, आणि तुम्हाला शेळी शेळ्या वळायला चांगलं वाटते का मेंढ्या, म्हणजे कोणतं सोपं वाटते शेळी पालन?
आता कसं आहे, शेळी शेळी पालन चांगलं आहे, पण तू का करणार, हे लागणार गेले चारा हे म्हणून त्याच्यामुळं मेंढर कुठं बी आड्या अडचणीला कुठं बी खातात म्हणून हे करायचं.
म्हणजे हा म्हणजे मे मेंढ्या कसं आहे रानामध्ये चरतात आणि शेळ्याचं कसं आहे झाड पाला त्यांना जास्त लागत असते. आणि कसं आजकाल लोकांना कसं आहे धुरे बंधारे बोरीच्या झाडी सुवाबळीचे वगैरे असलं काहीच ठेवायला नाहीत, आपटा वगैरे ह्या गोष्टी म्हणजे कसं आहे सध्याला नाहीतच. आणि आजकाल मनस्थिती अशी झालेली आहे प्रत्येक शेतकऱ्याची की दुसऱ्या जनावर आपल्या धुऱ्या बंधाऱ्यावर यूज देऊ वाटत नाहीत, पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे कुठंतरी आपण फिरस्ती शेळी बंदिस्त करतो. आणि कसं आहे मग जे नियोजन फिरस्तीमध्ये चालतंय ते बंदिस्तमध्ये चालत नाही मित्रांनो. बंदिस्त शेळी पालनामध्ये ज्या गोष्टी निसर्गातून त्या शेळीला त्या जनावराला भेटत नाहीत त्या औषधामार्फत आपल्याला द्याव्या लागत असतात. मग कसं आहे ह्या जर गोष्टी जर तुम्ही जर व्यवस्थित जर नियोजनबद्ध जर केलं तर शंभर टक्के बंदिस्त शेळीपालन बंदिस्त मेंढीपालन परवडत असते मित्रांनो. बंदिस्त मेंढीपालन सुद्धा बरेच लोक केलेले आहेत. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे. बघू शकता मी म्हणलं तो होतं तुम्हाला की एवढ्या जनावराला खुराक देणं शक्य नाही. आणि कसं आहे लिमिटेड काही लागवडीचा बोकड वगैरे समजा, काही गाभण शेळ्या पिल्लांना एक दोन महिने खुराक, अशा पद्धतीचं खुराकाचं नियोजन चालत असतं यांचं. कारण कसं आहे पहिल्यापासून आता मी लहानपणीपासून यांना बघतोय की कमीत कमी वीस वर्ष झाले यांनी मेंढ्या वळतात, शेळ्या वगैरे वळत असतात. मग कसं यांचा अनुभव खूप मोठा असतो बरं का शेळीपालनामध्ये. आपण काय करतो कुठेतरी ट्रेनिंग वगैरे घेत असतो, दोन चार पुस्तकं वाचले की आपल्याला वाटतं लय भारी शेळीपालन, लय हुशार आहे मी, तशातला विषय नसतं. अशा लोकांच्या अगोदर रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे, कारण हा माणूस आज रोजी शेळीचं अडवलेलं पिल्लू दोन मिनिटात काढू शकतो, दोन मिनिटात लगेच काढू शकत शकतो मित्रांनो, कधी पण लक्षात असू द्या. त्याच्यामुळे ठीक आहे. आणि हो, बरेच जण म्हणतात की म म्हणजे कमेंट आलेली होती मला की अडवलेलं पिल्लू वगैरे कशा काढायचं. हे बघा प्रत्येक गावामध्ये एखादं म्हणजे वीस वीस पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष अख्खं आयुष्य शेळी पालनामध्ये मेंढी पालनामध्ये घातलेला एखादी माणूस असतोच. त्यांना जर तुम्ही बोलावून आणलं दोन मिनिटात तुमच्या शेळीची डिलिव्हरी वगैरे होऊन जात असते मित्रांनो. तितका काय ताण घेणं घ्यायचा नसतो.
अनुभवाचं सगळी माहिती असते त्यांना पहिल्यापासून हे झालं.
हां बरोबर आहे, अनुभव महत्त्वाचा असतो बरं का शेळी पालनामध्ये, कधी पण लक्षात असू द्या, फिरस्ती असो बंदिस्त असो, फक्त नियोजन व्यवस्थित पाहिजे तुमचं. जाता जाता एवढंच मला बोला वाटलं की थोडंसं बा ह्यांची कामं नसते त्या नक्की फिरस्ती चांगलं वाटते का बंदिस्त चांगलं वाटते. ह्यांचं सुद्धा असं म्हणणं आलं की बंदिस्त चांगलं वाटते. आणि मला सुद्धा बरं का बंदिस्तमध्ये अडचणी म्हणजे तुम्हाला सांगतो फक्त हलगर्जीपणा चलत नाही बंदिस्तमध्ये. एक दोन दिवस हे जरी हँडसा हँडसाळ जरी झाली जनावराची, तुमचं नियोजन जर चुकलं तर चुकीच्या दिशेने जास्त जात असते शेळीपालन, लगेच जनावर खराब होत असते.
या बाई, या.
तर ठीक आहे, काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चलू मग, ओके.
हा, तू इथून जा, गावकडे चाललाय सर.
नाही नाही जातो आता तिकडून, हां गावाकडे चालला, पुढून आहे रस्ता.
हा हा ठीक. तिकडं आपला फार्म आहे आणि अं, मी जिकडं घराकडे जात होतो वाटत गाठ पडली आपल्याला मेंढ्या मित्रांनो. थोडंसं बोला वाटलं, चार गप्पा मस्तपैकी एखादी व्हिडिओ पण निघल, आपल्या शेळी पालकांना थोडीशी माहिती पण भेटेल. तर बघू शकता मेंढ्या वगैरे. आणि हो, ह्या मेंढ्यात विजापुरी जातीच्या, जिल्हा धाराशिव, तालुका उमरगा. आणि कसा इथून विजापूरवर जवळ आहे, पारंपरिक पद्धतीने चालत आलेलं मेंढी पालन वगैरे आहे. आणि तर ठीक आहे, रेबल स्टार फार्मला सबस्क्राईब करून घ्या. आणि कोणत्या जर दुसऱ्या टॉपिकवरती जर तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, कारण की प्रत्येकाच्या अडचणीवर आपण आता व्हिडिओ बनवणारच आहोत मित्रांनो. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, थांबू इथंच. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.